ओढ गुरुशिष्यांच्या भेटीची सत्तर वर्षीय विद्यार्थ्यांचा अमृतमहोत्सवी गेट टुगेदर साजरा. मज आवडते ही मनापासून शाळा लाविते लळा की जशी माऊली बाळा. शालेय जीवन म्हणजे आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा. मित्र, मैत्रिणी आणि शिक्षक यांच्या समवेत घातलेले ते सुखद सुखद दिवस, सुंदर अनुभव. पण आपण मोठे झाल्यावर ते सगळे आपल्यापासून दूर जातात. म्हणूनच सगळ्यांना शेवटी ओढ लागते ती पुन्हा आपल्या मित्रमैत्रिणींना, शिक्षकांना भेटण्याची. असाच हा आगळावेगळा मैत्रीचा उत्सव. श्री छत्रपती मराठा हायस्कूल उमराणा येथे सन एकोणीसशे सत्तर ते एकाहत्तर दहावी बॅचच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेहसंमेलन सोहळा आठ डिसेंबर रविवार रोजी हॉटेल नितूज उमराणे येथे अत्यंत आनंदात व उत्साहात संपन्न झाला. तब्बल पंचावन्न वर्षानंतर हे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पुन्हा उमराणे येथे एकत्रित येऊन आपण शिकलो त्या शाळेला नतमस्तक होत आपल्या गुरुच्या सानिध्यात राहून सदिच्छा भेट देत शालेय जीवनाच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रथम कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रभाकर पवार, प्रमुख पाहुणे वाय आर पवार, श्रीमती जयश्री पगार यांनी दीपक प्रज्वलन व सरस्वती पूजन करून स्नेहसंमेलनाचे उद्घाटन केले. त्यानंतर व्यासपीठावर मनोगत व्यक्त करीत एकमेकांचा परिचय करून देत मैत्रीच्या मैफिली चांगलाच रंग भरला. या स्नेहसंमेलनात डॉक्टर प्रभाकर पवार यांनी प्रत्येकाला मैत्रीची विशेष म्हणजे स्वतःचे प्रकाशन केलेले जीवनशैली, पर्यावरण, प्रदूषण, आयुर्वेद हे पुस्तक व पेन सदिच्छा भेट म्हणून दिली. विविध ठिकाणाहून आलेले विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र जमले होते आणि विशेष म्हणजे चक्क सत्तर वर्षाच्या पुढील हे जुने मित्र, शिक्षक आणि विद्यार्थिनी यांना पंचावन्न वर्षानंतर भेटण्याची संधी मिळाल्याने या स्नेहसंमेलनातील वातावरणात एक वेगळीच ऊर्जा दिसून आली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शालेय आठवणींना उजाळा देत मनमोकळ्या गप्पा मारल्या. यावेळी Y R Pawar sir, Jayashree Pagar madam, doctor Prabhakar Pawar यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. जयश्री पगार मॅडम, डॉक्टर प्रभाकर पवार यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. अनेकांनी आपले अनुभव, शिक्षणातील आठवणी आणि यशोगाथा सगळ्यांसमोर मांडल्या. तसेच या शालेय विद्यार्थ्यांनी आपले भावनिक मनोगत व्यक्त केले. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांबरोबरच्या आठवणी सांगत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्वांच्या सहवासात हा दिवस आठवणींनी भरलेला ठरला. स्नेहसंमेलनाच्या शेवटी सर्वांनी एकत्र भोजनाचा आस्वाद घेतला आणि एकमेकाबरोबर फोटो काढून मैत्रीच्या स्मृतींना जपले. हा आनंददायी कार्यक्रम या विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा देणारा ठरला आणि एकोणीसशे सत्तर ते एकाहत्तर बॅचच्या विद्यार्थ्यांचा उमराणे या गावाशी असलेला स्नेह कायम राहील सर्वांनी आशा व्यक्त केली. या स्नेह मेळाव्याप्रसंगी सुधाकर आबा शिरुडे, शामराव मोतीराम आहिरे, रत्नाकर बापू शिरुडे, श्रीमती शिदुबाई देवरे, सुरेश चिमणपुरे, साहेबराव देवरे, नारायण अहिरे, निवृत्ती शिरसाट, उत्तम देवरे, बा बाळू देवरे, शिवाजी अहिरे, नारायण अहिरे, सुपडू अहिरे, निंबा देवरे, रघुनाथ देवरे, केशव देवरे, केदा सोनार सर्व मित्रमैत्रिणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुधाकर शिरुडे यांनी केले. सूत्रसंचालन देवरे डी एस यांनी केले, तर चिंतामण गंगाराम मगर यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व पुढील वाटचालीस सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. S nine T V न्यूजसाठी कॅमेरामन कल्पेश आहेर ससमवेत शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, मी कल्पेश आहिरे. आपण पाहतात S nine T V. मित्रांनो, आज आपण इथे जमलेलो आहेत ते ठिकाण आहे नितुज हॉटेल, उमराना, मालेगाव हायवेजवळ. मित्रांनो, ही एक अशी गोष्ट आहे जी आतापर्यंत तुम्ही पाहिलेली नसेल. आतापर्यंत बरेचसे असे प्रसंग घडले, कारण की मराठी चित्रपट सृष्टीमध्ये एक चित्रपट आलेला होता दोन हजार तेवीसला गेट टुगेदर नावाचा. त्यानंतर जो महाराष्ट्रामध्ये जो प्रभाव पडला, असा प्रभाव पडला तर प्रत्येक गावामध्ये अ, मित्र क्लासमेट असतील त्यांचे गेट टुगेदर व्हायला लागले. काही पस्तीस वर्ष असतील, चाळीस वर्ष असतील, पण हा अनोखा कार्यक्रम या आपला अ, उमराणा गावामध्ये होत आहे. श्री छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल उमराणा येथे असलेले एकोणावीसशे सत्तर एकाहत्तरची जी बॅच होती त्याचे विद्यार्थी सर्व जमलेले आहात आणि हे सर्व तुम्ही पाहत आस- आहात की जवळपास ते सत्तरी सगळ्यांनी सत्तरी ओलांडली आहे आणि आज काही पंच्याहत्तरमध्ये आलेले आणि त्याच्यानंतर चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर पण आहेत. तर अ, इथे त्यांचे जमलेले गुरुवारी असतील, त्यांचे मित्र, त्यांच्या मैत्रिणी, अर्थातच ते भाऊ बहिणी. आता त्यानंतर आपण असं जाणून घेऊया की प्रत्येक गेट टुगेदरमध्ये जसं पस्तीस वर्षाचं असतं, चाळीस वर्षाचं असतं, पण हा जो गेट टुगेदर आहे पूर्ण देवळा तालुक्यामध्ये तसं झालेलं नाही. तर गेट टुगेदर असं तुमचं प्रेम होता, मित्रा मित्रामध्ये जो प्रेम होता आणि आत्ताचा मित्रा मित्रामधला प्रेम काय आहे तुम्ही सांगू शकता का?
आजच्या मित्रामित्रांमधला प्रेम म्हणजे हा जगावेगळा आहे, अतिशय आगळा वेगळा असा आहे.
अनुभवातला.
आणि सगळ्यांच्या अनुभवातून म्हणजे आप आमच्या हायस्कूल जीवनापासून तर आजच्या प्रवासापर्यंतचा हा जो हा जो आमचा प्रवास झाला अतिशय खडतर झाला. आता मजेत आहेत आणि सगळ्यांमध्ये सगळं आनंदाचं वातावरण आहे. हे कधी मिळाले असते आणि कधी नाही, पण आज तो सुवर्ण दिन आज आला आणि आम्ही खूप खुश आहोत सगळ्यांना भेटून. एकमेकाशी ओळख नसताना एकमेकाशी चेहरे प लक्षात नसताना सुद्धा, पण नंतर नावानिशी आम्ही एकमेकाला चांगल्यापैकी ओळखायला लागलो आणि हे आमचं प्रेम सतत राहील, कायम राहील.
ची जी पिढी आहे ती आमच्यासारख्या नातवांना कसा सल्ला देणार की आम्ही आमचं काम आणि आपला परिवार कसं सुरळीत चालला पाहिजे?
हा, तुम्ही आता सल्ला द्यायचा म्हणजे आता डॉक्टर साहेबांनी बरंच त्याच्यातून त्यांचं जे ज्यांनी ऐकलं असेल, सगळ्यांनी ऐकलेलं आहे, ते जर घेतलं तरी आपल्या ह्या गेट टुगेदरचा पुरेपूर शंभर टक्के फायदा झाला असं मला वाटतं. तर तुम्ही सुद्धा आपल्या परिवाराची काळजी घेतली पाहिजे, आपल्या आईवडिलांची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे, आपले आजोबा आजी यांची व्यवस्थितपणे काळजी घेतली पाहिजे आणि आपला संसार असा सुखद कसा होईल, आपल्या मित्रपरिवारामध्ये आपण कशा पद्धतीने आपलं जीवन फुलवू, हे असं प्रत्येकाने तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि ते केलं पाहिजे.
जो तुमच्या काळातील, म्हणजे तुम्ही जेव्हा दहावीला होते, तुमच्या काळातील उमराणा गाव आणि आत्ता असलेलं उमराणा गाव यामध्ये तुम्हाला काय बदल वाटला?
आजचं उमराणं आणि त्यावेळेचं उमराणं, आपण म्हणतो ना जमीन आसमानचा काय फरक आहे, तर तसा आज फरक आहे. आता आम्ही जरी आलो इथं उमराण्यामध्ये तर कोण कुठे राहतो हे आम्हाला माहिती नाही. आणि पूर्वी मात्र ते पडके जडके घरं होते, तर त्याच्यात आम्ही बेलधडक म्हणजे असं जात होतो. आमची शाळा ही सगळे मातीचे ते ओघळा पडलेले, पावसाचे ओघळा पडलेल्या ते भिंती, ते खाकी पॅन्ट, फाटलेली पॅन्ट, ठिगळ लावलेली फाटलेली पॅन्ट, म्हणजे ते जीवन आम्ही अनुभवलंय, त्यामुळे ते आम्हालाच माहिती. पण तुम्हाला जर आज सांगितलं की आम्ही ठिगळ लावून जात होतो तर तुम्हाला पटणार नाही. ठिगळ म्हणजे काय भानगड आहे हे तुम्हाला समजणार बी नाही. तर खडतर परिस्थितीतून मार्ग काढणे आणि त्याच्यातूनच पुढे तुम्ही जाल. खडतर परिस्थितीतून गेले ना तर तुम्ही निश्चितच तुमचं भविष्य आणि तुमचं जे आयुष्य आहे तर ते सुखी, संपन्न आणि सुखकर कराल. म्हणून सगळे आव्हानांना सामोरे जा.
पाहिलात तर हा असा उपक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायलाच पाहिजे, कारण की पस्तीस चाळीस वयोगटातील तर होतातच, शंभर टक्के होतात, त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये तितकी क्षमता असते. पण हे जे आजोबा असेल ह्या वयात सुद्धा एवढी ऊर्जा, एवढी क्षमता असणं आणि एवढे मित्र जमा करून स्नेह संमेलन असेल पार पाडणं खूप मोठी गोष्ट असते. आपल्याला मी तुम्हाला सुवर्ण म्हणत नाही, तुम्ही पंच्याहत्तर ओलांडो नाही, तुम्ही आपण तुम्ही शपा शताब्दी मारो, सेंचुरी मारो, शंभर ओलांडो. आणि एस नाईन टीव्ही कडून आपल्या पुढील जीवनास अभिनंदन.
हो, नमस्कार. आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार.
आज जर बघितलं तर आपण एक नितूज हॉटेल या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारणही त्याचसारखं आहे. आज आगळा वेगळा गेट टुगेदर आपल्या समोर आपल्या दृश्याच्या माध्यमातून साजरा होताना आपण बघत आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर एक आज असं म्हणायला हरकत नाही, या ठिकाणी वर्ग मित्र आणि वर्ग मैत्रिणी या ठिकाणी आहेत. आणि त्याचप्रमाणे समोर जर बघितलं तर दृश्यामधून आपण जरा कॅमेरा इकडे फिरवा, जर दृश्यामधून बघितलं तर या ठिकाणी शिक्षक आणि शिक्षिकाही या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. हा खरं तर आपण अनेक गेट टुगेदर साजरे केलेत, बघितलेत, ऐकलेत, परंतु हा एकमेव असा किंवा पंच्याहत्तरचा उंबरठा ओलांडणारे हे सर्व मित्र आणि त्यांचे आलेले त्यांनी सांगितलेले या ठिकाणी अनुभव हे सर्व आपण या ठिकाणी ऐकले आहेत. आणि आपण आता पुन्हा त्यांच्याकडनं काही गोष्टी ऐकूनही घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
सुधाकर आनंदा शिरोडे.
सुधाकर काका, तुमचं आमच्या एस नाईन न्यूज मध्ये प्रथमतः स्वागत करतो. आज हा गेट टुगेदर आपण या ठिकाणी साजरा करत आहात. जर बघितलं तर सकाळीपासून अनेकांची धावपळ या ठिकाणी बघायला मिळाली आणि याच्यामधून नक्की आपण आज मित्रमैत्रिणी या ठिकाणी भेटलात, नक्की विचारांची काय देवाणघेवाण केली, काय सांगाल?
हा कार्यक्रम जो झाला भूतो न भविष्यती, यातून अतिशय भरपूर घेण्यासारखे आहे. माझे मित्र प्रभाकर पवार यांचे विचार जर ऐकले तर निश्चितच माणसाच्या जीवनात प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही.
खूप खूप धन्यवाद. आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मोलाच्या आहेत. काका, काय सांगाल कमीत कमी शब्दामध्ये आपल्या या मैत्रीची नक्की व्याख्या काय?
जर विचार केला ना, बालपणाच्या आठवणी या वयामध्ये भरपूर प्रमाणात येतात. आणि आजचा जो आनंद सोहळा आहे, एकमेकाची जी ओळख आहे किंवा आयुष्यात जे लहानपणापासून तर आतापर्यंत जे अनुभव आलेले त्याचं सुद्धा इथं कथन होत आहे.
हा, खूपच धन्यवाद. खूप मोलाच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. तुमचं प्रथमतः नाव सांगा.
माझं नाव दादाजी सखाराम देवरे.
आज आपण या ठिकाणी जर बघितलं तर गेट टुगेदर साजरा झाला आणि तोही एक सत्तर पंच्याहत्तरच्या उंबरठ्यावरती या ठिकाणी साजरा होतोय. काय नक्की आपण सांगाल या गोष्टीबद्दल?
नाही, आता आम्ही निवृत्तीच्या निवृत्ती पार केलेली आहे आणि या निवृत्ती प- पार केल्यानंतर कुटुंबात वागताना किंवा समाजामध्ये वागताना आपण कसं वागलं पाहिजे या विचारांची देवाणघेवाण आम्ही या ठिकाणी केली. म्हणजे आपलं कुटुंबही आनंदित राहील आणि समाजसुद्धा, समाजाला आपला त्रास होणार नाही. या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आमच्या मित्रांनी प्रभाकर पवार यांनी सांगितलं की आता आपलं मीपणा काढून टाकला पाहिजे. मीपणा जर आपल्यातला काढला तर आपल्याला कुठेच अडचण येणार नाही. या गोष्टी मात्र आम्ही प्रत्येकाने जर स्वीकारल्या तर प्रत्येक कुटुंब आणि प्रत्येक समाज हा आनंदित राहील.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. आम्ही जातोय आपल्या मित्राकडं, प्रभाकर पवार यांच्याकडं. हो.
तुमचं एस नाईन न्यूजमध्ये स्वागत आहे. नाव सांगा.
वैद्य प्रभाकर पवार.
आज आपण या ठिकाणी एक अध्यक्षपद भूषवलेले कार्यक्रमाचं काय आपला अनुभव होता आणि आपल्या समोर जे मित्र आहेत, वर्गमैत्रिणी आहेत, यांना नक्की याच्यामधून आपण काय नक्की उद्देश केला किंवा मार्गदर्शन काय पद्धतीने केलं?
सगळे अनुभवाने आता उत्तम, सक्षम आणि शिक्षित आहेत. त्यांना याची गरज नाही. त्यांच्या त्या विचारातून ते व्यक्त होतं की अनुभव संपन्न हेच शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि ते तर माझे मित्रच आहे. मी अगोदरच सांगितलं की या सगळ्या मित्रांनी माझ्यावर, माझ्या कुटुंबावरती खूप प्रेम केलं आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यातलाच एक आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यापासून वेगळा नाही आहे. पण मी जो अभ्यासक आहे त्या अभ्यासकाच्या अनुषंगाने भावी आयुष्यामध्ये उतरत्या प्रवाहामध्ये जाताना काय करायला हवं हे मी सांगितलं आणि बहुधा त्यांना ते आवडलं आहे असं मला आता लक्षात येतं आहे. त्यामुळे मी समाधानी आहे, ते समाधानी आहेत, तुम्हीही समाधानी आहेत हे मी ऐकलं. त्यामुळे हा सगळ्यांच्यासाठी एक अत्यंत चांगला कार्यक्रम झाला.
अतिशय छान. त्याच्यामध्येच आपण एक मित्रांना या ठिकाणी एक आयुर्वेद म्हणून जे पुस्तक आपण स्वतः लेखक आहात, हे सर्व मेहनत आपण कशा पद्धतीने एक एक शब्द त्याच्यात वेचलेला आहे. मी थोडक्यात त्याची प्रस्तावना बघितली, अतिशय शब्दांचा साठा त्या ठिकाणी संग्रह बघायला मिळाला. काय सांगाल याच्यावर?
त्याचं कारण असं आहे, आयुर्वेद हा शब्द जो आहे हा आयुष्याचा वेद आहे. आयुष्याच्या वेदामध्ये केवळ व्याधी नाही आहे. आयुष्याच्या वेदामध्ये तुमच्या आयुष्यात येणारी प्रत्येक घटना आहे, तिचं उत्तर त्या आयुर्वेदामध्ये सापडतं. आणि म्हणून असा एक विषय आहे जीवनशैली महत्त्वाची म्हणून जो आजच्या युगात आहे, आणि प्रदूषण. या प्रदूषणाच्या अनुषंगाने, जीवनशैलीच्या अनुषंगाने आयुर्वेद काय सांगतो की जे असं त्या टायटलखाली, त्या शीर्षकाखाली वर्णन केलेलं नाही आहे, ते सगळे संदर्भ एकत्र गोळा करून ते प्रत्येक कुठल्याही काळामध्ये, कोणत्याही भाषेमध्ये, कधीही कुठल्याही प्रश्नाचं उत्तर सापडेल. ते उत्तर प्रदूषणाच्या बाबतीत कसं असू शकतं याचं एक ते मॉडेल आहे. आणि ते जर एकदा कळलं तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आयुर्वेदामध्ये सापडायला सुरुवात होईल.
अतिशय खूप छान अशा मोलाच्या प्रतिक्रिया आपण आमच्या एस नाईन न्यूजला दिलेल्या आहेत. तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्र, जर या ठिकाणी बघितलं तर हा अतिशय उत्कृष्ट सोहळा या ठिकाणी आपण बघतो आहोत आणि याच्यामधूनच आपण या ठिकाणी जसं पवार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की जे आयुर्वेदाचा विषय असा आहे आणि तो वेध घेण्यासाठी आज सर्व मित्रांना त्यांनी एक चांगल्या पद्धतीने कुठेतरी आठवण राहावी म्हणून त्यांना ते एक पुस्तक या ठिकाणी भेट दिलेलं आहे. परत या ठिकाणी शिक्षिकाही आहेत, आपण त्यांच्याकडनंही काही अनुभव घेऊयात.
श्री पगार.
आज हा गेट टुगेदर साजरा होतो आहे. मी तुम्हाला अनेक जागेवरती बघितलं, आजही बघतो आहो.
हो हो.
आणि या ठिकाणी काय आजचा अनुभव, इतर गेट टुगेदरचा अनुभव आणि आजचा अनुभव काय वाटतो?
मागचेही मुलं विद्यार्थी तितकेच आनंदी होते, पण त्याहीपेक्षा हे पंचावन्न वर्षानंतर भेटणारे जे विद्यार्थी आहेत हे म्हणजे आता अनुभव संपन्न आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी अनेक चढउतार पाहिलेले आहेत. त्यातून त्यांची मैत्री अभंग आहे आणि ते आपापल्या कामामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम त्यांनी केलेलं आहे, ते यशस्वी आहेत. अशा या सगळ्या यशस्वी विद्यार्थ्यांचं मनापासून मी अभिनंदन करते आणि त्यांचं पुढचं आयुष्य आणखीनच सुखासमाधानाचं जावं. आणखी मी माझे हे विद्यार्थी पाहिलेले की त्यांनी त्यांच्या आईवडिलांची सेवा खूप चांगली केलेली आहे. आजही त्यांचे कुटुंब एकत्रित आहे आणि ते त्यांना चांगल्या प्रकारे सांभाळत आहेत, हे पाहून सुद्धा खूप आनंद वाटला मला.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी बघितलं तर अनेकांच्या माध्यमातून ह्या सर्व मित्रांना मैत्रिणींना शुभेच्छा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. ओके काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव चिंतामण गंगाराम मगर.
आज जर बघितलं तर हा एक एक शिंपल्यातला मोती तुम्ही या ठिकाणी जमा केलेला आहे आणि तो कशा पद्धतीने तुम्ही वेचला आणि वेचून हा पुन्हा माळीमध्ये कसा ओवला आणि ती माळ आज या ठिकाणी पूर्ण आपल्या गुरूंच्या समोर कशी आणली, हे काय सांगाल नक्की?
खूप खूप असं सर्व मित्रांना असं धन्यवाद द्या वाटतो की मी एक एक कॉल केला तर सर्व मित्र आज आनंद झाले आणि या चौऱ्याहत्तर वर्षात आम्ही सर्व मित्र परिवारांनी खूप खूप आनंद व्यक्त केला आणि सांगितला शब्द त्यांनी जागा केला. पुढील आयुष्य आमच्या मित्रांसाठी खूप अतिशय आनंदाचं जावं आणि भरभराटीचं जावं असे मी व्यक्त करतो. दुसरं काही बोलू शकत नाही.
मित्र, आपण आता सर्वांचे या ठिकाणी पूर्ण प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. हा अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी गेट टुगेदर साजरा झाला आणि त्याच माध्यमातून एक पुढील पिढीचाही हा आदर्श यांनी कसा घडवावा लागतो हे त्यांना या आजच्या या सोहळ्यामधून सांगून दाखवलेलं आहे. एस नाईन न्यूज साठी कॅमेरामॅन कल्पेश आयर सोबत मी शरदजी पवार, चिंचवे.
अभिनंदन. नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या बातमीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची महत्त्वाची बातमी आपल्याकडून मिस होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.